The next morning.
काय उठल्या उठल्या यांनी मारामारी चालू. सकाळी उठल्या उठल्या हे सुरुवात झालेली आहे. ए एकदम पुसका बॉम्ब होता. चल नाश्ता टाईम. आईने जेवण करायला सुरुवात केलेली आहे. नाश्ता पण करायचा आहे सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. याच प्रकारे दुसरा दिवस आलेला आहे बाप्पाचा, Day 2. कालचा दिवस इतका भरभर गेलाय, पटकन गेलेला आहे खरंच. म्हणजे असं वाटलं इतका क्विक दिवस कसा गेला. म्हणजे मागच्या वर्षीचा विचार केला तर आम्ही इतके गेम्स खेळलेलो, इतके गेम्स खेळलेलो, पण यावेळेस कालचा खूप असा धावपळीत दिवस गेला. रात्री आम्ही उनोच खेळलो फक्त, ते पण थोडे 2-2:30पर्यंतच जागे होतो. नंतर मग आम्ही झोपून घेतलं कारण की खूप थकलेलो. सोहम स्तुती राहिलेले, त्यामुळे खूप मजा केली, गप्पा मस्ती हसलो आणि खूप मजा आली. बाप्पाची पूजा झालेली आहे सकाळची, आता सकाळची आरती बाकी आहे, ती करूयात आपण. आणि आजचा मेनू तर आपली ऋषीची भाजी असते, ती साफ करण्यासाठी आजी आणि दीपा काकी, पप्पा वगैरे सगळे लागलेलेच आहेत कामाला. आणि आईचं जेवणसुद्धा चालू आहे. मटकीची उसळ असते आज, बटाट्याची भाजी असते आणि पुरी दुधाचा नैवेद्य असतो. त्यामुळे चला तर मग आजच्या दिवशी आपण काय काय मजा करणार आहोत ते सगळं व्लॉगमध्ये बघूयात. ऋषीची भाजी करायला सुरुवात केलेली आहे. दीपा काकी आळू कापते. कणीस इथे प्रसाद काका त्याच्या ड्युटीला लागलेला आहे. काकाने इतक्या प्रिशियस वेने भेंडी कापलेली आहे बघा, केवढी बारीक, किती व्यवस्थित, एकदम शेफ सारखं, फाईन चॉप, खूप मस्त.
फाईन चॉप, नाही.
काय
17.
17 नाही आहे, 20 पण नाही. काय नंबर काढते ग?
31.
31 पण नाही आहे.
Single number 5.
Single number 5 हे आहे, एक पण नाही माझ्या ह्याच्यात.
28 28. My birthday. माझी बर्थ तारीख.
नाही आहे.
76.
आहे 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 नशीब. खेळायचं बंद करतोय.
5 4 54.
39, 66, 89.
जल्दी फाय, व्हेरी गुड.
आरूला जल्दी फाय साठी.
माझे तीन झालेले.
चार झालेले आमचे. किती?
माझे मला फोन नाही.
फुल हाऊसीला समीर काका.
35, 35.
42, 42.
काका, काय बोलायचं तुला याच्यावर?
मी निषेध व्यक्त करतो, माझा एकही नंबर येत नाहीये.
निषेध व्यक्त करतो प्रसाद काका. Very good.
हे बघ, आम्हाला
67.
67.
आनंद आला.
31, 33, 35, 39, 40, 41, 42, 43, 46.
आरू कडनं पार्टी. ए, पहिले चेक कर त्याचे नंबर.
माझा पण एकच बाकी होता.
माझा पण एकच बाकी होता, 87.
दादा बघ ना, काय चाललंय माहित नाही.
दादा निषेध, दादा बोलतो माझा काय लागला. निषेध.
आरू, आरू जिंकला.
आरू कडून पार्टी.
जिंकला का ग?
ते खालची आरतीला.
ये, गुड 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 गुड.
समीर, समीर.
हा आमचा ढोलकीवाला प्रिपरेशन करतोय, प्रिपरेशन करतोय बघ तो, छान आवाज यायला पाहिजे म्हणून. आरू हाऊसी जिंकला. आरू, पार्टी दे चल लवकर आता.
नाही देणार.
काय नाही देणार?
हा, देणार देणार.
हा, मग काय देशील पण? काय देणार आहेस?
Burger party.
बापरे, बघ.
French fries party.
Burger वरनं फ्रेंच फ्राईज वर आला काय तू? ही मी आहे, मी आहे.
सगळ्यांना.
व्ह्यू कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे ती? कोण आहे? कोणती दीदी आहे?
तूच देणार आहे.
धनश्री वैद्य.
वा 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 ए.
हा व्यायाम आहे खरा. नातींच्या फुगड्या पहा पहा पहा, उठू नका, आमच्या फुगड्यांना रागा नका.
<laughs>
समीर काकाला बोलत तुला आवडत.
आई गा.
मॅथचा पण ना.
आई आ.
जया बेन अशी बोलते ना घाणेरड्या तोंडमध्ये.
A few moments
कोण आहे पहिले? कोण
बघायचं नाही काय?
पहिले पाच कोण आहेत?
पहिले पाच जण.
चल, मी लवकर आउट होईल म्हणजे.
हा, तीन झाले.
झाले.
चार.
तू जा.
मी जाऊ? पाच पाचच्या बॅच करा. चला, मी आली हा.
या उलटा फिरतोय.
बाजूला. 1, 2, 3. ए, प्रसाद काका, धाव ना. अरे यार, हरवणार यार.
परत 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 खुर्ची, एक खुर्ची बघे ना.
पहिलेच आउटची काय आहे?
ये बाबा, मी तुला परत बॅच मध्ये घेते माहिती. गेम केला, गेम केला.
अरे.
Friends, friends fighting. हो.
पण आता बघा,
चीटिंग केली.
आजी गेली, आजी.
दादा,
आता अगेन टफ फाईट.
3, 2, 1.
खुशी काका, तू जिंकला पाहिजे.
पुढे.
काका, you did it.
आता कोण?
दोघी जणी इकडे
परत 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 परत. नाही नाही, परत परत परत. नाही नाही, फिरत राहायचं, फिरत राहायचं.
याच्या हातात रिमोट घ्या.
नाही, नाही.
याच्या हातात रिमोट घ्या.
मी शांत झोपलो होतो.
तुझी पहिली चूक आहे का तू तुझ्या मागे थांबली? तुला मध्ये थांबायला पाहिजे.
नाही, आणि ही पण हळूच चालते, अशी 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 अशी.
मग तू पुढे जायला पाहिजे.
जाऊ, चला आता
पळा, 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 पळा.
मग अशी काय खेळलो आपण रे? हाऊजी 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 खेळताना काका बोललेला तो पार्टी देणार आहे, त्याने वॉफल्स मागवलेले आहेत.
पण जिंकलो मी, पण कापते ही.
जिंकला तू, पण मग काकाने मागवलं. तुझी पार्टी कुठे शाण्या?
माझी पार्टी मी रात्री देणार.
3. Wow wow, yummy. चला टूट पडो, टूट पडो.
In my कोणतं खायचं? मला हे पाहिजे.
खूप फ्लेवर्स आहेत.
खूप जास्त.
मी कोणता खाऊ? मी हा वाला चॉकलेटवाला खाऊ.
मी विचार करते.
मी हा वाला खाईल. हा नाही तर हा. वन टू.
मी ठरवलं,
मी ठरवलं माझं.
मी व्हाईट चॉकलेट.
मला हा वाला, मला हा वाला.
मला हा, मला हा नाही तर हा.
मी व्हाईट चॉकलेट.
चला घ्या, उचला, जो जो हवाय त्याने घ्या.
कोणता घेऊ दादा? हा घेऊ की हा?
<laughs> हो,
काय बोलतो? दोन दोन आहेत वाटतं.
Thank you Sameer काका, कुठे गेला? धन्यवाद धन्यवाद. बाबुडी खाल्ला का? बिवडी तेव्हा तेव्हा बाबा काय देतोय.
Thank you.
संध्याकाळ झालेली आहे, मस्तपैकी गेम्स खेळून झालेले आहेत. मी परत रेडी झालेली आहे. गणपती बाप्पाचं आता विसर्जन आहे. 2 दिवस कसे गेले खरंच कळलं नाही. बाप्पाचं विसर्जन आलं देखील आणि खरंच आता खूप वाईट वाटतं आहे. पहिला दिवस तर खरंच खूप फास्ट गेला. दुसऱ्या दिवशी मनात होतं की आज बाप्पाचं विसर्जन आहे, विसर्जन आहे, पण परत दुसरीकडे हा पण विचार होता की पुढच्या वर्षी बाप्पा परत येणार आहे. तर आता आपल्याला आरती करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या विसर्जनासाठी आपण जाणार आहोत. तर जे काही पुढे होणार आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण नक्कीच बोलायला मला आवडेल की 2 दिवस खरंच आम्ही एकत्र खूप मजा करतो आणि कसे जातात कळत नाही. बाप्पाची सेवा देखील केली जाते आणि सगळे एकत्र राहून खूप मजा करतो. आणि म्हणजे पूर्ण वर्षभर आम्ही वाट बघत असतो, पण हे 2 दिवस खरंच खूप फास्ट जातात. आणि पुढच्या वर्षी बाप्पा येणारच आहे. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हेच बोलेन मी. आणि आता आपण आरतीला जाऊयात. चला.
आता काय?
गणपती बाप्पा.
व्हेरी गुड. मोठी जर का पाया पडला ती पण अशी. चला उठा उठा, ये ये ये, चला नेक्स्ट.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मोबाईल करा गेल्यावर.
मोरया मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया मंगल मूर्ती.
मध्ये याला मध्ये घेऊन जा. मग ठीक आहे, मग मागे घेऊन जा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी एक लाडू फुटला.
लवकर या. गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आपला गणेशोत्सव या उत्सवाला
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, जय देव जय देव ओवाळीते भाऊ जया.
आ!
वेड्या वहिनीची
रेडी बोलला.
वेड्या वहिनींची वेडी ही माया. आज मिसळ कॅन्सल, वेडी बोलला, वेडी बोलला.
आईस्क्रीम घेऊन चाललो परत.
एक बुंदी मागूया का इकडे?
अरे वा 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 वा.
ए ए ए, ए काय काय आहे?
ती शिवगामी.
हॅपी. ए तिला भरवा, तिला भरवा. Happy birthday to you.
सब बंच में गए उधर.
Photo selfie.
अरे आ ही काय
Photo time.
हिची नख लागली मला.
अरे वा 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 वा.
थांब बघू.
ए आम्ही समीर भाऊ.
तो तोंडापुढे काढू. हे दंत मंजन, दंत मंजन.
कशी झाली आहे मिसळ राजवी? मस्त झाली आहे. कशी झाली तनू? मस्त झाली आहे, मस्त. विहू खाल्ली तू? आ.
भाजी नको आहे काकी. प्रियंका, बटाट्याची भाजी नको आहे.
मग तू घे.
मिसळ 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 पाव.
देवा.
Reel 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 time. Reel साठी, रील साठी दोघे, रील साठी. वाव, किती छान.
याला म्हणतात डेडिकेशन.
याला म्हणतात डेडिकेशन. ऍक्च्युली चला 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 चला, ए स्टार्ट करा.
बिलकुल हसू नका, हसायला
ए तनू, तनू एका साईडला हो.
असं बोलूच नका.
ए आरू, ह्याला बर्थडे त्या काकीकडनं आईस्क्रीम पार्टी. चलो, मस्त एकदम मज्जा केली सगळ्यांनी.
तुम्ही दिसणार.
अरे खूप फेमस आहे.
म्हणूनच ना.
कुठे कुठे कोणत्या बाजूला?
नॅचरल बर्थडे.
आता भेटूया पुढच्या वर्षी.
येस. सगळे घरी गेलेले आहेत. गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, त्यानंतर मिसळीचा बेत होता. मिसळ खाल्ली, आईस्क्रीम खाल्लं, काकीचा बर्थडे सेलिब्रेट केला. खूप मजा आली, सगळ्यांनी खूप धमाल केली, रील शूट केली, खूप हसलो, खूप नाचलो आणि याच प्रकारे 2 दिवस खूप मस्तपैकी गणपतीचे सेलिब्रेट केले. खूप मजा आली, सगळ्यांनी एकत्र येऊन धमाल केली दरवर्षीप्रमाणे. आणि याचप्रमाणे आपले व्लॉग्स देखील झालेले आहेत. तुम्हाला नक्कीच व्लॉग कसे वाटले मला सांगा कमेंट्स करून. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा चॅनलला, त्याचबरोबर सबस्क्राईब करा नवीन नवीन रेसिपीजसाठी, त्याचबरोबर व्लॉगसाठी. बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.